नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश तुकाराम बहिर्जे. मी मुनाळे प्रशाला कारंबा ह्या शाळेतून आलेलो आहे. मा मा इयत्ता मी दहावी शिकत आहे. आता मी प्रदूषणचे प्रोजेक्ट बनवलेला आहे. आपण ज्यावेळी आपण ज्यावेळी स सार्वजनिक गाड्यांचा वापर करतो ना, त्यावेळी प्रदूषणचे प्रमाण कमी होण्याच्या शक्यता असते. जरी आपण सर्वजण वेगवेगळ्या गाड्या वापरायला प्रदूषण वाढू शकतो ना. आपण स त्यामुळे इलेक्ट्रिक गाड्या वापरायला पाहिजे, कारण की स कारण की प्रदूषण होणार नाही. मग प्रदूषण नाही होले की प्रदूषण जास्त झाले की आपल्या पर्यावरणाला धोका निर्माण होऊ शकतो. ओझोन थरा आपल्या पृथ्वीवरील ओझोन थराला धोका निर्माण होऊ शकतो आणि झाडांची वाढ क झाडांची वाढ होणार नाही, कारण की झाडांवर असणारे पाण्यातील पानावरील पर्णरंध्रे ते बुजतात आणि वाढ होणार नाही. आणि ज्यावेळी कारखान्यातून धूर, विषारी धूर धूर ज्यावेळी बाहेर निघतो ना, त्यावेळी त्यात विषारी कण असतात, ते आपल्या शरीरासाठी धोकादायक असतात. त्यामुळे श्वसनाचे रोग होऊ शकतात. त्यामुळे आपण चिमणे असतात ना, ते उंच केलं की ते धूर वरच्यावर जाऊ शकतो. म्हणून आपण कधी पण सार्वजनिक गाड्यांचा वापर केला पाहिजे. धूरचं प्रदूषण कमी करायला पाहिजे, कारण की आपल्याला धोका निर्माण होणार नाही भविष्यात.